तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे kaaybolto. आज मी परत एक नवीन गोष्ट घेऊन आलो आहे. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. रात्र पुष्कळ झाली होती. प्राची एका बस स्टॉपवर उभी होती. तिलाच कामावर यायला उशीर झाला होता आणि तिच्या डोक्यामध्ये विचार चालू होते. बापरे, एवढा उशीर झाला आपल्याला, शेवटची बसही निघून गेली असेल आता. आता काय करायचं? आपल्या गावाला जायचं का नाही जायचं, का जाऊ दे, आजची रात्र इकडेच मावशीकडे राहूया, असे तिच्या डोक्यामध्ये विचार चालू होते. नको नको, मावशीकडे नको. परत आईला फोन करून सांगायची, रात्री अपरात्री येते आणि नुसती राहून जाते. ती तशीच त्या बसस्टॉपवर असे विचार करत असताना उभी राहिली. तेवढ्यात एक बस आली. बसचा दरवाजा उघडला. त्यातल्या कंडक्टरने विचारलं, कुठे जायचंय? तशी प्राची एकदम आनंदी झाली. अहो जास्त फार नाही, मला फक्त पुढच्या गावात जायचंय. अच्छा ठीक आहे, बसा. प्राची बसमध्ये चढली. बसमध्ये अंधार होता. एक सीट बघून ती एका सीटवर बसली. तेवढ्यात कंडक्टर आला. Madam ticket. हो, 25 रुपये. तिने 25 रुपये दिले आणि तिकीट काढलं. 2 मिनिटं तिला क्षणभर प्रश्नच पडला, एवढं स्वस्त तिकीट असे ना का? ठीक आहे. तशी ते बस चालू झाली. प्राची तालुक्याच्या गावामध्ये कामाला होती आणि त्या तालुक्याच्या गावापासून तिचं गाव असेल एक 10 ते 12 किलोमीटर. साधारणतः तो अर्धा तासाचा प्रवास. ती बसमध्ये बसली तशी तिला काही झोप येईना. ती बाहेर बघू लागली आणि क्षणभर तिचा अंगाचा थरकापच उडाला, कारण बाहेर तिला कुठे ओळखीची खूणच दिसेना. तशी ती थोडीशी घाबरली. प्राचीला वाटलं की ही बस आणि अशा वेळेला ही आपण बस. तशी प्राची बाहेर बघू लागली आणि तिला एकदम अचानक जाणवलं की बाहेर रस्त्यावर आपल्या ओळखीच्या काहीच खुणा दिसत नाहीत. ना कुठलं ओळखीचं झाड, ना कुठलं ओळखीचं दुकान, ना कुठलं ओळखीचं वळण. तशी ती बाहेर भिरीभिरी बघू लागली. अरे असं का होतं हे? आपण 10 मिनिटं झालोय बसमध्ये बसलोय, पण बाहेर आपल्याला एकही ओळखीची खूण सापडत नाहीये.
आणि असं मोकळं मोकळं काय सगळं? तशी ती पटकन पुढे आली आणि तिने कंडक्टरच्या खांद्यावर हात ठेवला. बोला मॅडम. अहो, बसचा रूट वेगळा आहे का हा? नाही, बसचा रूट तर करेक्ट आहे. नाही, मला पुढच्या गाव. हो माहिती आहे, तुम्हाला पुढच्या गावात उतरायचं आहे. पुढचं गाव आलं की बस थांबवेन मी. तशी प्राची परत आपल्या सीटवर येऊन बसली. 2 मिनिटं तिने अख्ख्या बसकडे मागे वळून पाहिलं आणि तिच्या अंगाचा थरकाप उडाला. बसमधले सगळेजण तिच्याकडे बघत होते. तशी ती धाडदिशी उठली आणि ती पळत पळत पुढे आली आणि ती जोरात आदळलीच. समोर तो कंडक्टर उभा होता. काय झालं मॅडम, अजून तुमचं गाव यायचंय? नाही नाही नाही, मला या बसमधनं उतरायचंय. एकदा या बसमध्ये चढलं की तुमचं जेव्हा गाव येतं तेव्हाच उतरता येईल मॅडम, असं मध्ये आधी उतरू नका. नाही, मला मला आत्ता इथे उतरायचंय. अहो बाहेर बघा, एक चिटपाखरू नाही. तेच मी म्हणतेय, या अख्ख्या रस्त्याला मोठे मोठे स्ट्रीट लाईट्स होते, कुठे दिवे नाहीत, कुठे काही नाही, असं कसं? अहो आत्ता इथे कुठे आले एवढे दिवे बिवे? नाही नाही, तुम्ही प्लीज बस थांबवा, मला उतरायचंय. तसं त्या कंडक्टरनी एकदम प्राचीचा गळा पकडला.
मी एकदा सांगितलं ना, एकदा या बसमध्ये बसलं की परत उतरता येत नाही.
आणि तो तिला ढकलत ढकलत मागे घेऊन गेला. आता प्राचीचा श्वास घुसमटत होता आणि बसमधले सगळेजण खदाखदा हसत होते. त्या भयान शांततेत तिची फक्त शेवटची किंकाळी ऐकू आली आणि एका ठिकाणी बस थांबली. कंडक्टर पुढे आला आणि तो ड्रायव्हरला म्हणला, काय रे, बस का थांबवली? पुढे बघ, एक पॅसेंजर आहे. मग चल, त्यांना पण त्यांच्या गावाला सोडूया. तुम्ही पण सावध राहा, रात्री अपरात्री कुठल्या पण बसमध्ये बसत जाऊ नका. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट आणि मी अपेक्षा करतो तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. तर ही गोष्ट कशी वाटली हे मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या गोष्टी लाईक करा, आपल्या गोष्टी शेअर करा. धन्यवाद.